नमस्कार मंडळी, Khamang Katta by Shilpa मध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तुम्हाला सगळ्यांना या शारदीय नवरात्राच्या हार्दिक शुभेच्छा. आणि प्रत्येकाच्या घरी उपास चालू आहेत, उपासाचे वेगळे वेगळे पदार्थ आपण कितीतरी पदार्थ आपण युट्यूबवर पण बघतोय. आणि आज मी तुम्हाला जो पदार्थ दाखवणार आहे ना तो एनर्जी बुस्टिंग आहे. पटकन काहीतरी खाल्लं की आपल्याला थोडंसं एनर्जी यावी किंवा पटकन उत्साह वाटावा तर असा हा पदार्थ आहे. हा पदार्थ पिठापासून आपण बनवतोय. हा उपासाला चालणारा पदार्थ आहे आणि अगदी तुमच्या घरामध्ये जे सामान आहे ना त्याच्यामध्येच होणार आहे. वेळही फार लागणारा नाहीये, 15 ते 20 मिनिटात हा पदार्थ होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही नक्की हा पदार्थ करून बघा आणि आवडतो का ते बघा, कमेंट सेक्शन मध्ये सांगा. तर हा पदार्थ आपण बनवणार आहोत लाजगिऱ्याच्या पिठापासून बनवणार आहोत. आणि तुम्हाला माहिती आहे की लाजगिरा हे एनर्जी बुस्टिंग आहे, पचायला हलकं आहे, आणखीन एक आरोग्यदायी म्हणून आपण लाजगिऱ्याच्या पिठाकडे बघतो. त्याच्यामध्ये न्यूट्रिशियस व्हॅल्यू खूप जास्त आहे. तर असं आपण लाजगिऱ्याच्या पिठापासून लाडू बनवणार आहोत आणि ते तुम्हाला नक्की आवडणार आहेत, कारण त्याच्यामध्ये मखाणा, ड्रायफ्रुट्स या सगळ्याचा समावेश असल्यामुळे तुम्ही तो अगदी एक जरी खाल्ला तरी या नवरात्रामध्ये तुम्हाला अजिबात असं डल फील होणार नाही, एनर्जी गेल्यासारखं वाटणार नाही, छान उत्साही वाटेल आणि घरातले बाकीचेही सगळे नक्कीच खाऊ शकतात. असं काही नाहीये की फक्त उपासवाल्यांनीच खावा. तर करून बघा नक्की हा लाजगिऱ्याच्या पिठाचा लाडू आणि एनर्जी बुस्टिंग वाला लाडू आहे. नुसताच उपास नाही तर एरवी सुद्धा तुम्ही करू शकता. त्याच्यामध्ये उपास नसताना आपण वेगळी वेगळी पीठं, जसं आपण सातूचं पीठ आहे, सप्तधान्य आहेत, तर असं वापरून सुद्धा करू शकतो आपण. तसा पण एक व्हिडिओ करणार आहोत, पण आता फक्त उपासासाठी मी तुम्हाला दाखवते लाजगिऱ्याच्या पिठापासून बनवलेला एनर्जी बुस्टिंग लाडू. चला तर मग करायचं. आणि तुम्हाला या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या चॅनलला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या या रेसिपी आहेत ह्या शेअर करून जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आज आपण बघतोय लाजगिऱ्याच्या पिठापासून बनलेले एनर्जी बुस्टिंग लाडू. चला तर मग साहित्य बघूया. आणखीन मखाणे घेतलेले आहेत मी. त्याच्यानंतर राजगिरा पीठ आहे. राजगिरा पीठ साधारण मी जी बेदाणे काजूची वाटी घेतली ते 3 वाटे आहे. त्याच्यानंतर गूळ आहे, पंपकिन सीड्स आहेत, भोपळ्याच्या बिया ज्या उपासाला चालतात. त्याच्यानंतर खजूर आहे 1 वाटी आणि साजूक तूप आहे. आणि आपण आता कृतीला सुरुवात करूया. फ्राय पॅन मध्ये अगदी थोडं तूप घ्यायचं आधी आणि त्याच्यामध्ये आपल्याला आधी मखाणे छानपैकी भाजून घ्यायचे, जेणेकरून ते थोडे क्रंची होतील. इथे तुम्हाला जर शुगर फ्री लाडू बनवायचा असेल ना तर तुम्ही खजूर 2 वाटी घ्या. मी 1 वाटी खजूर घेतला आणि थोडा एक अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे आणि त्याच्यामुळे गुळाचा थोडासा पाक करून मी त्याच्यामध्ये घालणार आहे. पण तुम्हाला जर प्युअरली शुगर फ्री लाडू करायचे असतील तर तुम्ही गूळ 2 वाट, सॉरी खजूर जो आहे तो 2 वाट्या घ्या. आपले छान परतून झालेत मखाणे आणि त्याच्यानंतर आपण आधी बदाम रोस्ट करून घेऊ आणि बदाम थोडेसे रोस्ट होत आले मग काजू घालू. नेहमी बदामाला थोडासा वेळ लागतो परतायला. ते कसं ओळखायचं की त्याला थोडंसं तडा गेल्यासारखं होतं, की याचा अर्थ बदाम छान आपले परतून झालेले आहेत. अर्धवट झाल्यानंतर आपण काजू घालायचे, कारण काजूचा रंग लवकर बदलतो. त्यामुळे आपण बदाम थोडेसे एक 50% जेव्हा भाजले जातील तेव्हा मग आपण काजू घालू आणि ते दोन्ही परतून होत आलं की मग बेदाणा घालू. आणि इथे तुम्ही बघितलं असेल तर खजूर आपला झालेला आहे परतून. आणि आता आपण थोडंसं तूप जास्त घेऊया, कारण आपल्याला आता छानपैकी पीठ राजगिऱ्याचं परतवायचंय. जसं मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही राजगिरा पिठाबरोबर शिंगाडा पीठ, तुमच्याकडे वरीचं थोडंसं पीठ असेल तर ते सुद्धा घालू शकता. तुम्ही बघितलं असेल तर रंग छान चेंज झालाय त्याचा. आणि आपण पंपकिन सीड्स त्याच्यातच घालूया. आपल्याला पंपकिन सीड्स मिक्सरमधनं काढायच्या नाहीयेत, म्हणून ते कारण छान दिसायला हव्या त्या, म्हणून मी त्या पिठात घातलेल्या आहेत. तुम्हाला खोबरं सुद्धा हवं असेल तुम्ही घालू शकता, मी घातलेलं नाहीये याच्यात. आणि आता आपल्याला हे सगळं मिक्सरमधनं काढायचं, मखाणा आणि ड्रायफ्रूट आणि खजूर. तर मी आता एका भांड्यामध्ये पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे सगळं मी जे दळलेलं साहित्य आहे तर ते घालणार आहे एका मागून एक. आणि तुम्ही बघितलं असेल तर आधी आपण मखाण्याचं पीठ घातलेलं आहे, त्याच्यानंतर आपण घालतोय बदाम, आणखीन काजू रोस्ट जे आपण केलेले होते बेदाणा ते, आणि शेवटी आपण खजूर घालणार आहोत. तर हे मिक्सरमधनं काढायचं. मी थोडंसं असं रवाळ काढलं, एकदम पावडर नाही काढले, पण तुमच्याकडे कोणी ज्येष्ठ नागरिक वगैरे असेल तर तुम्ही ते अगदी बारीक केलं तरी चालणार आहे. आणि थोडासा जो अर्धा कप मी अर्धा वाटी गूळ घेतलेला होता तर त्याच्यामध्ये अगदी एक तारी वगैरे आपल्याला पाक नाही करायचंय, थोडंसं पाणी घालून तो वितळेपर्यंत आपल्याला फक्त तो मेल्ट करायचा आहे, विरघळवायचा आहे, बाकी काही नाही. त्याच्यासाठी मी कुठलंही तूप वगैरे वापरलेलं नाहीये. आणि खजूरही आपला झालेला आहे आणि हे मी याच्यात घालते. आणि छान हे आपल्याला आधी गुळाचा पाक घालायच्या आधी हाताने मिक्स करून घ्यायचंय छानपैकी. तुम्ही बघत असाल तर मी म्हणजे मला प्रिफर करते मी हाताने छान ते मिक्स करण्यासाठी. वेलदोडा पावडर घातलेली आहे एक, आपण पोहे खातो तो चमचा म्हटलं तरी हरकत नाही, कारण छोटे चमचे ते 1.5 ते 2 घातलेले होते मी. आणि मी हाताने हे सगळं, कारण खजूर असल्यामुळे तो छान एकजीव होतं. शुगर फ्री असेल तरी सुद्धा एक वाटी अजून जेव्हा आपण खजूर टाकतो तरी वेगळं आपल्याला काही टाकायची गरज पडत नाही, तो छान वळला जातो. आता मी याच्यामध्ये गूळ आणखीन खजूर असं वापरल्यामुळे ते आत्ता जरी कोरडं वाटत असलं तरी मी जेव्हा तो गुळाचा पाक घालेन तेव्हा ते बरोबर वळण्यासारखे होतील. आणि हाताने छान आपण एक बघा, आताही मी तुम्हाला दाखवते तर तो थोडासा वळला जातोय, पण आपण याच्यामध्ये चिकटपणा जो खजुराचा असतो तो खजूर आणि ते अर्ध अर्ध केल्यामुळे आता तो पूर्ण वळला जाणार नाही लाडू. आणि आता आपण याच्यामध्ये जेव्हा गुळाचा पाक घालू तेव्हा तो छान गुळाचा पाक घातलेला आहे मी, अगदी थोडा वापरलाय गूळ, खजूर जास्त वापरलेला आहे.
पण ते चवीला छान अजून लागतात, खमंग लागतात थोडेसे आणि अतिशय सुंदर होतात हे लाडू. करून बघा तुम्ही नक्की. राजगिरा पिठाचे लाडू खूप पौष्टिक आहे, आरोग्याला आपल्या खूप छान आहे. लहान मुलांपासून अगदी वृद्ध नागरिक, ज्येष्ठ नागरिक सगळ्यांना तुम्ही देऊ शकता. आणि एरवी सुद्धा तुम्ही कधी ऑफिसला जाणारे असाल तरी सुद्धा 2 छोटे लाडू बरोबर ठेवले तर तुमचं तो भुकेचे लाडू म्हणून सुद्धा पोटभरीचं किंवा एनर्जीसाठी तुम्हाला एनर्जी बूस्टिंग नक्कीच होऊ शकतं. आणि तुम्ही बघत असाल आपले छान लाडू वळले जातात आता आणि बेताचा साईज केलेला आहे. हे लाडू तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला सगळ्यांना हे लाडू आवडतील आणि करायला अतिशय सोपे आहेत. याच्यात मखाणा आहे, ड्रायफ्रूट आहे, त्याच्यानंतर खजूर आहे, ज्याच्यामुळे हिमोग्लोबिन तुमचं वाढणार आहे. तर नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडले तर आपल्या कमेंट सेक्शनमध्ये सांगा की तुम्हाला आवडले आणि आपल्या चॅनलला प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे आपले लाडू झालेले आहेत. मी बाउलमध्ये ते भरते. काय मग कशी वाटली ही रेसिपी नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. पटकन होणारी आणि अतिशय आरोग्यदायी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. हा लाडू अतिशय उत्कृष्ट लागतो. या पिठामध्ये तुम्ही जर शिंगाडा पीठ तुम्हाला घालायचं असेल राजगिऱ्याच्या पिठाबरोबर तर तुम्ही नक्की वापरू शकता. 2 किंवा 3 उपासाची पीठ मिळून सुद्धा तुम्ही हा मल्टीग्रेन एनर्जी लाडू बनवू शकता. तर नक्की बनवून बघा आणि कसा झाला, तुम्ही काही वेगळ्या प्रकारे अजून बनवता का तर ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा. नक्की करून बघा. मी वाट बघते तुमच्या कमेंटशी की तुम्हाला हे कसं वाटलं. तर प्लीज अजूनही काही रेसिपीज हव्या असतील उपासाच्या तर नक्की सांगा आणि नक्की ट्राय करून बघा.